नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लिमिटलेस love story या स्टोरीचा आपण भाग 2 पाहिले आहेत. आज आपण तिसरा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. रिषभच्या दृष्टिकोनातून. मी रिषभ. तिने दिलेला डब्बा घेऊन मी कॉलेजला निघण्यासाठी माझी टू व्हीलर बाहेर काढली. बॅग लटकवली आणि निघालो. मनात अनेक विचार धुडगूस घालत होते. मागच्या अनेक वर्षाच्या आठवणी सरसरत माझ्या डोळ्यासमोरून गेल्या. मी आरशात पाहिलं. माझे निळे डोळे अश्रूंनी भरले होते. चटकन मी अश्रू पुसले. गुड मॉर्निंग सर, मला एक आवाज ऐकू आला. मागे पाहिलं तर मार्टिन होता, माझा सहकारी प्रोफेसर. मी थोडं खुन्नस दाखवून त्याला मागे टाकलं, पण लगेच पूर्ण स्पीडमध्ये येऊन त्याने मला गाठलं. साल्या, गुड मॉर्निंग म्हणालो मी. मार्टिन परत म्हणाला. खरं तर मला गुड मॉर्निंग बोलायचं होतं, पण घसा जणू बसला होता. बहुतेक डोळ्यात पाणी आल्याने माझ्या घशातून आवाजच निघत नव्हता. गुड मॉर्निंग जिगरी साहेब उर्फ प्रोफेसर फडणीस. मी कसाबसा बोललो आणि हसलो. तोही हसला. तसं त्याचं हास्य मला खूप आनंद देऊन जायचं. कोण होता मार्टिन? माझा लंगोटी यार. ते प्रोफेसर बनण्यापर्यंत झालेल्या अनेक गोष्टीचा साथीदार, साक्षात माझी जान. आणि मला काही विचित्र आणि आताशी नकोशा झालेल्या गोष्टीचाही साक्षीदार होता. मी MScला केमिस्ट्री शिकवायचो आणि तो फिजिक्स. शेवटी एकाच कॉलेजमध्ये आम्ही जॉब करत होतो, हेच आमच्यासाठी खूप होतं. दोघे गप्पा करत आम्ही कॉलेजमध्ये पोचलो. अनेक मुलं मुली हाय आणि गुड मॉर्निंग सर करत होते. खास करून मी नोटीस केलं की मुली आज जरा जास्तच निरखून पाहत आहेत मला. पण मी इतकं सिरियस नाही घेतलं ते. माझ्या दृष्टीने ते रोजचंच होतं. मग काय म्हणतोय मॅरिड लाईफ? मार्टिन मला नको ते प्रश्न विचारून मोकळा झाला. काय उत्तर देणार होतो मी त्याला? सगळं काही त्याला माहीत होतं, पण तो परत तेच तेच माझ्याकडून ते वदवून घेण्याचा प्रयत्न करतोय असं मला वाटत होतं. मार्टिन प्लीज यार, you know everything, I don't want any discussion about that. मी बोलून गेलो आणि दुसऱ्या बाजूला तोंड फिरवलं. तितक्या समोरून डिसोजा सर हाय करून गेले. मीही त्यांना हाय केलं.
ओके, बट अजून किती दिवस जुन्या गोष्टींना कुरवाळत बसणार आहेस तू? वॉलेटमधला तो फोटो लग्नानंतर तरी निघाला आहे का? बिचाऱ्या वहिनींना चांगलं वागव म्हणजे झालं. हे बघ यार, ज्या गोष्टी आता हातात नाहीत त्यांचा विचार करून कुढत बसण्यापेक्षा जे आहे त्याला योग्य न्याय दे. मार्टिन बोलत होता तशी माझी सटकली. ए बाबा, तुझी लेक्चर क्लासमध्ये जाऊन दे आणि माझ्या गोष्टीचं काय करायचं ते मी बघेन. बाय. मी तावातावात म्हणालो. Okay, but me as a friend म्हणून तुला सांगतो, बस झालं यार हे सगळं. माझ्या एवढा चांगला बडबड्या मित्र आता शिळी होऊन बसलाय. रडतो का? काही बोलत नाही काय? बोलायला सांगितलं की छोड गये शिवाय दुसऱ्या शायरी बोलत नाही. जाऊ दे. बाकी प्रॅक्टिकल्स झाले की भेट कॅन्टीनमध्ये, मी येतो. मार्टिन बोलला आणि निघून पण गेला. स्वाभिमानी होता तो. त्याचंही काय चुकलं म्हणा. मी गेली काही वर्षे हेच ऐकत होतो सगळ्यांकडून, असं कर तसं कर. पण मला माझ्यापेक्षा जास्त कोण ओळखू शकतं, मी का ते? मला हे प्रश्न नेहमीच पडायचे. अचानक तिचा चेहरा नजरेसमोर आला. माझ्याजवळ येण्याची ती धडपड. नाही रिषभ, नाही. तू असं नाही करू शकत. कोणीतरी पाहतंय तुला असं करताना. मी मनाशीच बडबड करत होतो. काय चूक आणि काय बरोबर हे कळत नव्हतं. मी कोणत्या काळात जगतोय, वर्तमान की भूतकाळ, की या दोह्यांच्या मध्ये? की मला सध्या अस्तित्वच नाहीये, स्वतःला विसरून गेलोय की काय मी? या वाटेवर माझी फरफड होत आहे की मी कुणाची फरफड करतोय? विचार करून माझं डोकं गरगरू लागलं. म्हणून मी जास्त वेळ तिथे न थांबता सरळ स्टाफरूममध्ये गेलो. सगळे इतर प्रोफेसर आणि मॅडम गुड मॉर्निंग करत होते. मीही त्यांना केलं. का करणार नाहीत? मी केमिस्ट्री डिपार्टमेंटचा हेड होतो. फक्त प्रिन्सी माझ्या वरचे होते. अनेकांनी मला हॅपी मॅरेज लाईफ पण ग्रीट केलं. काही जण माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. पण मीही हू केअर्स असं त्यांच्याकडे पाहत त्यांना इग्नोर केलं. बट मला सध्या जे काही फील होत होतं ते सगळं मला सहज होत नव्हतं आणि त्यासाठी मला लेक्चर घेणे हा एक रामबाण उपाय दिसत होता. लेक्चर घेताना मी माझा राहायचो नाही. त्यामुळे फर्स्ट इयरवर लेक्चर घेतलं.
पण आज विशेष असं होतं की सतत एक चेहरा डोळ्यासमोर येत होता. तो नेमका कुणाचा ते मात्र दिसत नव्हतं. दोन आहेत की एक चेहरा आहे हेही कळत नव्हतं. पण थोडा वेळ असं झालं आणि नंतर मात्र लेक्चरमध्ये तंद्री लागली. फर्स्ट इयरच्या एक्झाम्स तोंडावर होत्या, त्यामुळे त्यांना IMP question सांगितले. मुलांच्या काही डाऊट्सना उत्तरं दिली. अर्थातच शंकाही प्रामुख्याने मुलीच विचारत होत्या. त्यामुळे मन लावून फक्त मुली शिकतायत की काय असं विचारून मुलांना थोडी चिथावणी दिली आणि ह्या कितीही हुशार असल्या तरीही त्या तुम्हालाच मिळणार आहेत असं शिकवता शिकवता सांगितल्याने क्लासमध्ये हास्याचा स्फोट झाला. त्यांच्या हसण्यात मीही सामावून गेलो. मनाला थोडं बरं वाटलं. काही काळाकरिता ते प्रसंग आणि त्या आठवणी विसरून गेलो. तासाभरात लेक्चर झालं. प्रोजेक्टर तसंच तिथे ठेवला. क्लासमध्ये अजून प्रोजेक्टर वरती फिक्स करण्याची सोय नव्हती. त्यामुळे क्लासमध्ये येताना जाताना प्रत्येक वेळी प्रोजेक्टर आणि लॅपटॉप घेऊन जायला लागायचं. नेक्स्ट लेक्चर ज्यांचं होतं त्या सरांनी मला दोन्ही तिथे वर्गातच ठेवून जायला सांगितलं होतं. त्यामुळे मी आणखी एकदा लॅपटॉप चेक केला. चुकून माकून एखादा फोटो मला बदनाम करायला पुरेसा होता. सगळ्या फाईल्स चेक केल्या. कुठेही काहीही संशय येण्यासारखं राहिलं नाही याची खात्री करून घेतली आणि बाहेर आलो. स्टाफरूममध्ये येऊन मी परत थोडासा पेपर वाचत बसलो. पेपरच्या मुखपृष्ठावरील बातम्या स्तब्धित करणाऱ्या होत्या. त्या कारणाने मला पेपरसुद्धा वाचू वाटला नाही. अपघात, खून, नो मोअर. स्पोर्ट पेज वाचायला घेतलं. लीगा स्पोर्ट लीग मध्ये माझ्या आवडत्या लिओनेल मेस्सीने दोन गोल केले होते. मला थोडं बरं वाटलं. सगळ्या बातम्या वाचल्या. पुढचं लेक्चर घ्यायला अजून तासभराचा अवधी होता. सेकंड इयरवर होतं. तसाच पेपर ठेवून बाहेर आलो. कॉलेजच्या ग्रंथालयाच्या कडेलाच एक गार्डन होतं. आमच्या कॉलेजचं गार्डन म्हणजे एखादं प्रोफेशनल गार्डन होतं. अगदी रंगीबेरंगी झालेलं. मी तसाच झाडाझाडात फिरत होतो. पाकीट काढलं आणि तिच्या त्या फोटोला पाहिलं. रेवा. मी तिथलंच एक गुलाबाचं फूल तोडलं आणि माझ्या पाकीटमधली ती पहिली चिठ्ठी काढली. घडी घातल्याने ती जिथून घडी घातली होती तिथून फाटली होती. मी अलगद हाताने ती उघडली. मी त्यावर तिच्या लिहिलेली पहिली शायरी मी तिच्यासाठी लिहिलेली पहिली शायरी लिहिली होती. मेरे दिल ने जब भी दुआ मांगी है, तुझे मांगा है, तेरी वफा मांगी है, जिस मोहब्बत को देख के दुनिया को रक्श आए, तेरे प्यार करने की ओ अदा मांगी है. किती हसली होती ती माझ्या या पहिल्या शायरीवर. मी कुठून तरी चोरून आणली नाही ना म्हणून. मी तिच्या या बोलण्यावर रागावून पलीकडे तोंड करून उभा होतो. तर काही मिनिटातच मला माझ्या गालावर तिच्या उष्ण आणि लालभडक ओठांचे ठसे भेट म्हणून मिळाले होते. पण आता कुठे होती माझी रेवा? मी त्या आठवणीने पाणावलेल्या डोळ्यांनी वर पाहिलं. नकळत एक थेंब ओघळून खाली आलेला मला कळलं नाही. सर, आज सनशाईन चॅलेंज आहे का? मला मागून कोणीतरी आवाज दिला तसं मी पटकन मागे पाहिलं. गुलाब आणि चिठ्ठी मागे दडवली, पण तोंडावरचे अश्रू ते मात्र पुसायचे राहिले. पुढे शंकर होता, आमच्या केमिस्ट्री डिपार्टमेंटमधील एक प्यून. अरे हो शंकर काका, कधीतरी कुणाला चॅलेंज केल्याशिवाय मला दिवसच जात नाही ना, मग आज केलं सूर्याला चॅलेंज, एकटक पाहायचं. मी बोलून गेलो. ओके ओके सर, शंकर अदबीने म्हणाला. मी अश्रू एका हाताने पुसला. ओके, जा तुम्ही. मी बोललो तसं शंकर काका निघून गेले. मी सगळ्या पिऊनशी फ्री वागत असल्याने मला बराच आदर मिळायचा. मी शंकर काका गेल्यावर एक श्वास सोडला. तो गुलाब तिथेच टाकला आणि चिठ्ठी आणि रेवाचा फोटो तसाच आत ठेवला. रेवाचा फोटो आत ठेवताना पटकन मला विभाची आठवण झाली. पण मला त्याचं काही एवढं विशेष वाटलं नाही. ती माझ्याजवळ येण्यासाठी हरतऱ्हेने प्रयत्न करत होती हे मला जाणवत होतं. मी काय करणार? मला रेवा मनातून जातच नव्हती. काल सकाळी ती वॉशरूममधून बाहेर येताना चुकून माझी नजर तिच्यावर पडली होती. मी तिचा ऑफिशियली नवरा असल्याने त्यात काही वाईट नव्हतं. पण त्याच क्षणी रेवा समोर येऊन उभी राहिली आणि मी तोंड झटकून वळवलं. मी एकाच वेळी दोन स्त्रियांचा वापर करू पाहत होतो. छे, स्त्री लंपट आहोत का आपण? पण मी माझ्या पहिल्या प्रेमाला विसरू शकत नव्हतो. आणि विभा माझ्या हृदयाच्या दरवाजाला धडका देण्याच्या कसोशीने प्रयत्न करत होती. उगाचच मला तिच्याबद्दल वाईट वाटलं. बिचारी एवढं करतेय माझ्यासाठी, पण मी असं करतो. काय वाटत असेल तिला? एका पत्नीच्या अपेक्षा तिने ठेवणं काय गैर होतं का? सगळं करूनही तिच्या नशिबात मी काय देत होतो? धड बोलतसुद्धा नव्हतो तिच्याशी. काल गॅलरीमध्येही तिला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण इथे काय करतेय या वाक्यापलीकडे आपल्याला काही बोलता आलं नाही. एक हुंदका आला रेवाच्या आठवणीने. रेवा, येशील का गं तू परत? मी मनातच म्हणालो. पण लगेचच स्वतःच्या विचारावर हसलो. एकदा हे जग सोडून गेलेली व्यक्ती परत येते का रिषभ? मी स्वतःलाच बजावलं. पण या सगळ्यात नेमकं अन्याय कुणावर होतोय मलाच कळत नव्हतं. माझ्यावर की माझी आता कायदेशीर पत्नी असलेल्या त्या निरागस विभावर? विचारांचा गुंता वाढतच होता. माझ्या नकळत मी कुणाला कुणाला दुखावलं होतं याची गिनतीच नव्हती. सकाळी मार्टिनला पण नको ते बोललो. आता जेवण करताना त्याची माफी मागायची ठरवली मी. तसंही आज विभाने डबा दिला होता. रोज रोज कॅन्टीनमधील वडापाव आणि करपलेली मिसळ खाऊन वैताग आला होता. आणि विभा खरंच किती छान जेवण बनवते. पण मुक्तपणे कौतुकसुद्धा करता आलं नाही मला तिचं. स्वतःची घृणा वाटून घ्यावी की दया यावी काही कळत नव्हतं. डोक्याचा अगदी स्फोट व्हायची वेळ झाली होती विचार करून. काही वेळाने माघारी फिरलो. सेकंड इयरवर लेक्चर घेतलं आणि लंच ब्रेक झाला. मी मार्टिनला कॉल केला. त्याने आत्ताच मी कॅन्टीनमध्ये आलोय असं सांगितलं. पटकन मी तिकडे गेलो. मार्टिन आमच्या ठरलेल्या बाकावर बसलेला होता. सगळ्यात त्याचं गळ्यात त्याच्या ख्रिश्चन लॉकेट लोंबकळत होतं, अधिक चिन्ह असलेलं. हाय, मी म्हणत त्याच्यासमोर बसलो. त्यानेही हाय केलं. मला बोलायला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. यार मार्टिन, सॉरी, मी बोललो. कशाबद्दल? तो चमकून म्हणाला. यार सकाळी मी जे बोललो त्याबद्दल, मी अपराधी स्वरात म्हणालो. अरे यार चिल, तू अजून सकाळमध्येच आहेस. बरं ते जाऊ दे, आज काय स्पेशल मागवायचं? पण स्पेशल तरी काय मागवायचं म्हणा. बकवास कॅन्टीन आहे आपल्या कॉलेजचं, मार्टिन तोंड वेंगाळत म्हणाला.
मी टिफिन काढून त्याच्यासमोर ठेवला. त्याने निरखून पाहिलं. आलू पराठे आहेत, मी बोललो. ओ, कुणी बनवले? वहिनींनी? मार्टिन बोलला. पण लगेच त्याने आपली जीभ दाताखाली चावली. सॉरी यार या अर्थाने आपले हात कानाला लावले. It's okay. विभाने बनवले आहेत, मी बोललो. पण यात मला तिचं कौतुक करावं असं वाटलं नाही. अगदी न्यूट्रलपणे मी म्हणालो, भावनाहीन आवाजात. अच्छा, म्हणत त्याने टिफिन उघडला. बघताक्षणीच त्याचा चेहरा प्रफुल्लित झाला. वा यार, it looks tasty, तो बोलला. त्याने एक पराठा उचलून मला दिला आणि एक आपण घेतला. पराठ्यावर चांगलं तूप लावलं होतं. खाताक्षणीच मार्टिन डोळे गच्च झाकून हात दोन्ही पुढे करून म्हणाला, मस्तच, सॉलिड, टेस्टी. यार, तू आता रोज माझ्यासाठी पण टिफिन आणायला पाहिजेस. हवं तर मी मेसचे पैसे देतो, तो आपले हात चाटत म्हणाला. गप रे, रोज रोज नाही मिळणार पराठे तुला आणि मी टिफिन नाही आणणार उद्या, मी बोलून गेलो. तसा तो उडालाच. काय? नाही? टिफिनमध्ये काही खराबी असेल तर मी समजू शकतो, पण एवढा चांगलं बनवून तू टिफिन नाही आणणार? बरं आहेस ना तू? मार्टिन माझ्या कपाळाला हात लावत बोलला. मी त्याचा हात बाजूला केला. मी पूर्ण बरा आहे, पण. पण काय? मार्टिन म्हणाला. मी जर तिच्या हातचं खात राहिलो तर मला तिची सवय होईल आणि माझी रेवा? मी बोललो. शटअप यार ऋषी. रेवा जाऊन पूर्ण एक वर्ष झालंय आणि तू अजूनही तिच्यातच हरवला आहेस. यार कमॉन, ती नाही घे आता, स्वीकार आणि तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात कर. मला वाटतं तू घरीसुद्धा वहिनींशी तसाच वागत असणार. माझं ऐक, त्यांना काहीही सांगू नकोस आणि त्यांच्याशी चांगलं वाग. लव हर आणि रेवाला विसर आता. तू वहिनींना प्रेम दे आणि काही सांगू नकोस. विषय संपला. तसंही काही मोजकी लोक सोडले तर तुझं आणि रेवाचं प्रेम प्रकरण कुणालाच माहीत नाही. यार शट अप मार्टी, हे प्रकरण वगैरे नाही. ते जेन्युइन लव्ह होतं. लिमिटलेस love. मी स्वतःला शक्य तितका शांत ठेवत म्हणालो. ओके. मी मित्र आहे रे तुझा, गप नाही बसवत मला. आणि यार, वहिनी इतक्या सुंदर असताना तुला अजून रेवाची आठवण यावी हे नवल आहे.
काय कमी आहे त्यांच्यात? तुझ्यासाठी त्या आपलं शिक्षण झालेलं असतानाही घरी गृहिणी म्हणून राहिल्यात असं मला काकूंनी सांगितलं. आणि तू? मार्टिन बोलत होता. त्याचा शब्द माझ्या जिव्हारी लागत होता. मार्टिन प्लीज यार, मी जर जेवावं असं वाटत असेल तर प्लीज काहीही बोलू नकोस. Just shut up. मी बोट करत त्याला बोललो तसा तोही गप्प बसला. आम्ही गुपचूप पराठे खाल्ले. मार्टिन जेवण संपेपर्यंत काहीच बोलला नाही. जेवण झाल्यावर आम्ही दोघांनी एक चहा घेतला आणि मला प्रॅक्टिकल करायचं आहे असं सांगून तो निघून गेला. मीही डब्बा घेतला आणि काही वेळाने माझंही एक प्रॅक्टिकल होतं त्यासाठी जाऊन शिपायांना थोडा इन्स्ट्रुमेंट सेटअप करायला सांगितलं. प्रॅक्टिकल घेतलं आणि मार्टिनला न सांगता बाईक काढून घरी आलो. आईने मला पाणी दिलं. मला आईला माझ्यात आणि विभामध्ये सगळं अवेलेबल आहे असं भासवायचं होतं. विभा कुठेय? मी बोललो. असेल ना खोलीत, जा आणि हा, पूजेसाठी मी पंडितांना सांगून ठेवलं आहे, त्यासाठी मला काही सामान आणायचं आहे, आई बोलली. मला आईची अडचण लक्षात आली. मी पटकन पाकीटमधून पैसे काढून तिच्या हातावर टेकवले. पाकीट लगेच बंद करून खिशात ठेवलं. आईला फोटो दिसू द्यायचा नव्हता रेवाचा. माझं एक चूक मला महागात पडू शकणार होती. मी पैसे दिले आणि आत आलो. पाहिलं तर ती बेडवर बसली होती. आपले हात गुडघ्यावर ठेवून तिने आपलं डोकं खाली घातलं होतं. माझा सॅक ठेवण्याचा आवाज येताच ती जागी झाली. पटकन मला तिच्या हातचे पराठे आवडले. आता लगेच कौतुक करावं असं वाटत होतं. पण एक अनामिक भीतीने मला अडवलं. कधी आलात तुम्ही? ती उठून म्हणाली. किती सुंदर दिसत होती ती. नखशिखांत सौंदर्य लाभलं होतं तिला. क्षणभर खरंच मी हरवून गेलो. तिच्या रसिल्या ओठांना पाहताच मला आणखी काहीतरी आठवून गेलं. बास, आणखी काही वेळ तिच्यापाशी थांबलो तर आपण स्वतःवर कंट्रोल ठेवू शकणार नाही हे जाणवलं. आत्ताच, मी बोललो. मी कॉफी आणू का तुम्हाला? फ्रेश वाटेल तुम्हाला, विभा म्हणाली. तिच्या चेहऱ्याकडे पाहून मला कसंतरीच वाटत होतं. एकतर मी इथून दूर जावं की तिला बाहेर पाठवावं लागणार होतं मला. त्याशिवाय स्वतःच्या फिलिंग्सवर कंट्रोल करू शकलो नसतो. ओके, मी बोललो आणि लगेच तोंड वळवलं. ती लगेच कॉफी आणायला निघून गेली. पण जाताना तिच्या चेहऱ्यावरची लाख मोलाची स्माईल पाहून मला प्रचंड अपराधी वाटलं. विभा, मी बोललो तशी ती मागे वळली. हं?
तिचा आवाज म्हणजे खरंच खूप गोड आवाज होता तिचा, अगदी तिच्या सौंदर्यासारखा. माझ्या नकळत विभा हा शब्द उच्चारला गेला होता. खूप सुंदर दिसते आहेस, मी म्हणालो. ती कमालीची लाजली. मी तिच्या जवळ गेलो आणि तिच्या केसांच्या बटा मागे सारल्या. तिचे पाणीदार डोळे आणि गोबरे गाल, पण गालावर अश्रूंचे ओघळ गेल्याच्या खुणा दिसत होत्या. मी काय घडलं असावं ते समजून गेलो. तिच्या चेहऱ्याजवळ माझे तोंड आणले. तिचे होठ मला खुणावत होते. ती डोळे मिटून उभी होती. अंग अंग शहारत होतं तिचं. मी तिच्या ओठावर होठ टेकवत होतो तोच एका अनामिक ऊर्जेने जितक्या ओढीने खेचला गेला होतो तितक्याच ओढीने मागे गेलो. माझी सैल झालेली पकड तिला जाणवली आणि तिने डोळे उघडले. मी पाठमोरा झालो होतो. काही क्षण ती तशीच उभी होती, पण लगेच तिची पावले बाहेर गेल्याच्या आवाजाने मी मागे वळून पाहिलं. ती बाहेर गेली होती. छे, काय करत होतो मी? काय वाटलं असेल रेवाला? रेवा, माफ कर मला, मी मनाशीच म्हणालो. आता जास्त विचार करण्याची माझी कुवत नव्हती. मी बेडवर बसलो. विभाला किती दुःख होत असेल ही भावना परत मनात विंगा घालू लागली. मी काय करत होतो नेमकं? स्वतःच्या आयुष्याशी खेळ करत होतो की विभाच्या? मार्टिन जे बोलत होता ते कितीही पोटतिडकीने बोलत होता, पण मला काय झालंय? नाही रेवा, मी फक्त तुझाच आहे, मी मनाशीच बोललो आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढचा जास्त विचार न करता तसंच पडून राहिलो. कशी वाटते तुम्हाला ही कथा नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.